आघाडी एकत्र लढणार नाही.
मोबाईल प्रणय भाऊ थोडे मागवा ना.
महायुतीचं काय, भाजप स्वतंत्र लढणार आहे का महायुती म्हणून
सर, या या ना पुढे सर, सर बांगर साहेब पुढे या थोडे.
समोर या. Thank you, thank you, Thank you, thank you.
बस, okay okay okay.
Congress स्वबळावर लढणार वडेट्टीवारांनी घोषणा केलेली आहे, तर महायुतीचं काय?
स्वप्न मागवा थोडं.
महायुतीमध्ये यापूर्वीच आम्ही वारंवार सांगितलं आहे की महायुतीमध्ये आम्ही सोबत जाणार आहोत. माननीय देवेंद्रजी, माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा आणि आमच्या 13 पक्षाची महायुती ही या निवडणुकीमध्ये एकसंघ राहणार आहे.
छगनदा वरता घ्या.
ज्या ठिकाणी आम्ही काही कारणाने एकत्र लढू शकलो नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल आणि मतभेद मनभेद महायुतीमध्ये तयार होणार नाही याची काळजी आमचे सर्व वरिष्ठ नेते, आमदार, खासदार आणि संपूर्ण पदाधिकारी घेणार आहे. आमच्याकडनं कुठल्याही महायुतीमधल्या कुठल्याही पक्षाला दुखवता येणार नाही आणि दुखवणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे.
नाशिक
मनसे आणि शिवसेना एकत्र झाली म्हणून काँग्रेस स्वबळावर लढते का मुंबईमध्ये, असं वाटतंय का?
काँग्रेसचा झालेला मोठा पराभव, विधानसभेतील काँग्रेसचा झालेला 1 कोटी मतांनी पराभव. मी मागेच सांगितलं की 3 कोटी 18 लाख मतं भाजपा महायुतीला मिळाले, 2 कोटी 17 लाख मतं काँग्रेस महाविकास आघाडीला मिळाली, 1 कोटी मतांनी विधानसभेमध्ये Maharashtra चं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं. आणि आता त्यांना भीती वाटत आहे काँग्रेसला. काँग्रेस ही मताचं लांगून चालन करणारी पार्टी आहे आणि काँग्रेसला जे मतं पाहिजे आहेत ते आता मनसे आणि उद्धव ठाकरेजीमुळे मिळू शकत नाही आणि म्हणून काँग्रेसने एक प्लान केलेला होता, जो प्लान त्यांनी आज बोलून दाखवला.
AMRAVATI मध्ये महिला
सर, राज्यात आपण पाहिलं तर ठाकरेंची शिवसेना असेल, मनसे, राष्ट्रवादी, वंचित आणि माकपा सर्व विरोधक एकत्र होऊन आगामी निवडणुका लढणार आहेत.
काहीच फरक पडत नाही. विधानसभेत त्यांनी तेच केलं, लोकसभेत त्यांनी तेच केलं. Maharashtra ची जनता कोणाच्या बाजूने आहे तर डबल इंजिन सरकारच्या बाजूने. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, एकनाथजी अजितदादाचं सरकार Maharashtra चा विकास करू शकते हे जनतेला माहीत झालं आहे. शेतकऱ्याच्या पाठीशी कोण राहील तर Maharashtra सरकार राहील. या Maharashtra ला विकासाकडे कोण नेईल तर देवेंद्र फडणवीस सरकार नेईल. आणि त्यामुळे जनतेला विकास पाहिजे आहे. सकाळपासनं मीडियाच्या माध्यमातून केवळ तोंडाच्या वाफा फेकणारे लोक नाही पाहिजे आहे, तर विकासाचा संकल्प करून विकास करणारे लोक पाहिजे आहे. 14 कोटी जनतेला या ठिकाणी मजबूत करणारे लोक पाहिजे आहे सरकारमध्ये. आणि त्यामुळं काही कोणी एकत्र आलं तरी 51%च्या वर मतं घेऊन महायुती जिंकेल.
सर, पुणे
भाजप तिकीट दिला जाते ते नातेवाईकाला देखील दिला जाते, कार्यकर्त्याला, त्याच्या पत्नीला दिल्या जाते, आईला दिला जाते. म्हणजे जे नेतृत्व करणाऱ्या महिला आहे, सक्षम महिला आहे, त्यांचं नेतृत्व भेटत नाही त्यांना. यावर काय प्रतिक्रिया?
कुणाची पत्नी असणे किंवा कुणाचा मुलगा असणे यात वाईट नाही आहे.
पण ज्या ठिकाणी कार्यकर्ता सक्षम आहे, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी तो निवडून येऊ शकतो, त्या कार्यकर्त्याला सीट मिळणार आहे. असं चालणार नाही आहे की आपल्या परिवारातला मी नाही तर माझी पत्नी नाही तर माझा मुलगा, पण त्यांचा मुलगा सक्षम आहे, पत्नी सक्षम आहे, त्या ठिकाणी काम करते आहे पार्टीचं, दोघंही परिवार काम करताय. ज्या ठिकाणी पूर्ण परिवार भारतीय जनता पक्षाचं आणि समाजाचं काम करताय, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता आपलं जीवन त्या ठिकाणी दिलेलं आहे, अशा ठिकाणी मात्र काही त्या ठिकाणी आमचा त्या ठिकाणी ना नसतो. फक्त ना कुठं असतो, ज्या ठिकाणी काहीच संपर्क नाही, काहीच त्या ठिकाणी कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, त्या ठिकाणी तिकीट मागतात, त्या ठिकाणी मात्र आम्ही विचार करतो.
जमीन प्रकरण जे आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 42 कोटी रुपये दंड भरावा लागणार.
जिल्ह्यात महिला राजा आहे.
दुसरीकडे ज्या कंपनीचं भांडवल 1 लाख असताना 42 कोटी कोण भरणार असा सवाल उपस्थित केला जात आहे.
नाही, आता चौकशीचा भाग आहे. ज्या दिवशी आम्हाला प्राथमिकदृष्ट्या आढळलं की खरेदी करणारा किंवा व्यवहार करणारा, सही करणारा आणि व्यवहार करून घेणारा दोन्ही ज्या सह्या आमच्याकडे डॉक्युमेंटवर आहेत, आमच्या मुद्रांक कार्यालयामध्ये दोन सह्या आहेत, एक लिहून देणारा, एक लिहून घेणारा. तो आज रेकॉर्डवर आम्हाला दिसला, आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आमचा दुय्यम निबंधक त्या ठिकाणी आरोपी आला, त्याला आम्ही गुन्हे दाखल केले. तहसीलदारला आम्ही निलंबित केलं, गुन्हे दाखल केले. आता चौकशीमध्ये विकास खारगे चौकशीमध्ये जी समिती आम्ही नेमली आहे, विकास खारगे समिती, त्या समितीमध्ये सर्व आम्ही चेक करणार आहे. एकडे पोलीस हे गुन्हा चेक करणार आहे आणि आम्ही ज्या अनियमितता झाल्या त्या चेक करणार आहे. आणि त्यामुळे यामधून कोणी सुटणार नाही. यामध्ये जे जे काही दोषी असतील त्या सर्वांना आम्ही घेणार आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने याचा दोष आपल्याला महिनाभरात कळेल. महिनाभराची समिती, आमची समिती निर्णय करेल आणि तो अहवाल शासनाला देईल, मुख्यमंत्र्याकडे देईल. त्या अहवालावर सरकार कारवाई करेल. पोलिसाची कारवाई पॅरलल चालू आहे.